नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. सर्वांना दसऱ्याच्या लाख लाख शुभेच्छा. आजची सुरुवात एका खास ओवीने करूया. लागली भूक थोरी तूंचि कृपाळू दाता, नियुक्तीपत्र मिळुनी उजळला संसार आता. कारण अगदी तसंच झालंय. महाराष्ट्र सरकारनं 10,000हून अधिक सरकारी नोकऱ्यांचा मोठा निर्णय घेतलाय. काय आहे हा निर्णय? चला तर मग बघूया. महाराष्ट्र सरकार 4 ऑक्टोबर रोजी 10,309 उमेदवारांना सरकारी नोकऱ्यांच्या नियुक्तीपत्रांचं वितरण करणार आहे. यामध्ये ५,१८७ उमेदवार करुणा म्हणजे कम्पॅशनेट ग्राउंड्स आधारावर निवडलेले आहेत, तर ५,१२२ उमेदवारांनी MPSCची क्लर्क टायपिस्ट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत मुख्य सोहळा मुंबईत पार पडणार असून राज्यातील गार्डियन मिनिस्टर्स आपल्या आपल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र देतील. प्रादेशिक वाटप: कोकण ३,०७८ उमेदवार, विदर्भ २,५९७ उमेदवार, पुणे विभाग १,६७४ उमेदवार, नाशिक १,२५० उमेदवार, मराठवाडा १,७१० उमेदवार. हा निर्णय प्रशासनिक सुधारणा आणि करुणामय शासनाचं प्रतीक मानलं जात आहे. हजारो घरांमध्ये आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, दसऱ्याच्या या मंगल दिवशी सरकारने घेतलेला हा निर्णय हजारो घरांमध्ये नवं उजेड घेऊन येणार आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस शुभ आणि फलदायी ठरो. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा AmoghChannel.